हा माझे दैवत वीर शिवाजी महाराज, मनामध्ये फोटो ध्यानी माझ्या इतिहास, नसात भगव रक्त मराठी स्वाभिमान, एका मर्द मावळ्याची शिवराय पहचान मी. वेळा भक्त मावळा हा योगी शिवरायाचा, हाती भगवा झेंडा मुखी जय भवानी घोषणा. मुद्रा करून तुम्हास करतो रॅपची सुरुवात, बोलतो मी शुद्ध स्पष्ट सार मराठीत आज. स्वराज्य दिलं साऱ्यांना नाही धर्म जात पाहिला अभिमान आम्हा दिला तो गर्वाने मी सांग तुम्ही आहे कलाकार.
महाराजांनी, महाराजांनी, महाराजांनी. शिवबाची तलवार आमच्या शब्दात धार, नडला की तोडला मग सरळ आर पार. मावळा मी शिवबाचा अंडरग्राऊंड स्टार, रक्तात आमच्या फक्त राजांचा विचार. वी आर मानत नाही हार, छातीवर आकार, रिप्रेझेंटिंग एम्पायर मराठा प्रचार.
मराठा मर्द मराठा वीर मराठा शूर मराठा.
मराठा मर्द मराठा, वीर मराठा, शूर मराठा.
हा वेळ मला सार तुमच्या भक्तीच हाय, राजे किती काय झालं तरी भक्त तुमचा हाय. जरी लाख शत्रू पाठीमागे सरणार मी नाही, कारण वेळा पिसा मावळा मी राजाचा हाय. मला जाणीव आहे माझ्या शिवरायाची, लढून गेले माझे महावीर तानाजी. भली मोठी तलवार घेऊन ताट येसाजी, दोन्ही हाती दानपट्टा तोप ऐकतो बाजी. गाथा शिवरायाची माझ्या मर्द मावळ्याची सांगतो हा योगी. खरी शुद्ध बोली माझी ती आहे मराठी, नजरा खाली नाही आहे भगव्या आकाशी.
राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की.